जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय पिंपळगाव जोगे धरणावर मासं धराय, लोळ्या धराय. आपलं ते तिकडून जाळी टकवल्या, बराच लांब आहे. आपला सुरेश शेट आहे आणि आता तो जाळी उगवाय गेलाय. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, बघू आज केवढं मासं मिळतं आपल्याला. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, आपलं सुरेश दादा आला बरं का, तिकडून जाळा हिरीत हिरीत आला, जाळ्याचं मासं उगवीत आला. बघू आता कवड्या लोळ्या किंवा दुसरा काही एखादा अर्धा मळ्या बिळ्या असं नाही तर लोळ्याच वया सगळ्या. बघू किती गुतल्या, आल्यानंतर मग दाखवतोच तुम्हाला. पावसाचं वातावरण आहे पण पाऊस काही येत नाही बरं का. आम्ही येऊन कमीत कमी 2-3 तास झालाय, अजून एकदाही पाऊस आला नाही, एकही अशी पाळी नाही आली. तिकडून दिसत जरा आल्यागत वरतून, पण नाही इकडं खालवक नाही येत. आणि हे इकडून बघा किती मस्त वातावरण आहे. धुका ह्यारा धुका कसा उतरलाय खाली. अडकल्या का नाही उलशाक? हा ना, बराच वेळ घेतला तुम्ही. मित्रांनो, लोळ्या कावड्या अडकल्या बघा, लाईनीनाच अडकल्या पार. एक 5-6 हाया इकडे हाया का खाली, का खाली हाया बर का. काढल्यानंतर दाखवेल तुम्हाला.
मोबाईलला ठेवलं तर बसलो जाळीच घेऊन.
आवडं मासं मिळाला आपल्याला. आता अजून एकदा चेक करू, मग बघू कवडं परत अजून कवडं मिळता.
कुठं?
इथं ठेवा. हा हा, मित्रांनो, हे आवड मास आपले वाट्यावर आला बघा, एकदम मटमाठानल्या लोळ्या. बाळा दाखव ना.
थांब ना.
तर बघा, ह्या अशा मटमाठानल्या लोळ्या. हा कोळीस आहे, हा बघ, हा कोळीस आहे.
वेगळाच कलर आहे त्याचा तर.
तर 2-4 शिंगटे मिळाला.
नाही, हात नाही लावत.
2-4 काय 5-6 होय हे. आणि हे बाकीचं सगळं, ह्या बाकीच्या सगळ्या लोळ्या, तर अंड्यावरच्या लोळ्या. तर आता ह्या आपण साफ करून घ्यावं. हा एकच कोळीच आहे. हा हा. मित्रांनो, लोळ्या आता आपण साफ करून घ्यावं आणि त्याच्यात अंडी होई, त्याच्यामुळे जराशी व्यवस्थित साफ करायला लागते. तर सुरीना ह्या वरतून ह्या खपला काढून घ्यावं. इथं फोडू बरं.
हळूच फोड.
याच्यात नाही अंडी बरं काय, याच्यात दूध आहे वाटत.
हे ना, सुट्टी होईल तिला.
नाही काय दूध आहे तर त्या काढून टाकू.
गोड होईल मग दुधाचा गोड.
तर मित्रांनो, असं आहे ना, सगळं मासा आपण साफ करून घ्यावं.
बरोबर.
ठीक आहे.
ही शी आहे. हे पण दुधाचे, सगळे दुधाचे असणारे वाटत. हा.
मित्रांनो, मासा आपलं साफ करून झाला बघा. बरेच यांना अंडीचा, बरेच लोळ्यांना एखाद दोन लोळ्या जर सोडल्या तर नाहीतर आहे ना सगळ्यांना अंडीचा. आणि हा एक कोळीचा आहे फक्त. हा कोळीस जरा वेगळा दिसतो बघा, नाहीतर तुम्ही म्हणायचे कोळीस आणि लोळ्यासारख्याच असत्या. हा, तर कोळीस वेगळा आहे आणि लोळ्या वेगळ्या. तर आणि हे इकडं आहे हे शिंगटे. हे शिंगट्यांपैकी एकच याला अंड्या गाबोळ्या. वाटणाची तयारी चालू आहे. कांदा आणि लसूण खोबरा भाजायचं काम चाललंय तव्यावर. वाटण करून घेतलंय. इकडे हे मसाला. आणि आता आपण द्याव माशाचे कोड्यासाला फोडणी. जिरा टाकवलाय आणि हे मसाला टाकू. काय
बघायला तर खरं वाटते, पण ते काशाची बनवली असं चकाचक पण.
मसाला चांगलं परतून घेतला. आता मासं टाकू.
मित्रांनो, पाणी वाचलंय आता आणि आता एक 15 एक मिनिटं तरी चांगलं उकळून द्यावं. आपले कोड्यासाला चांगले उकळी आले बरं का. अजून एक 5 मिनिटं चांगली उकळी येऊन द्या आणि नंतर बंद करू आणि नंतर मग घ्या जेवाय. मित्रांनो, आपला माशाचा कोड्या झालाय, तर आता जेवाय या. आता आम्ही जेवाय बसणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग जय आदिवासी, जय जोहार.